तर नमस्कार बरं का सगळ्यांना. तर आता नवऱ्यानं बघा मला आणलं इकडं. कुठं आणलंय हो तुम्ही मला?
नमस्कार, जय शंकर. मी काय आणलं नाही, चुकी तुझी आहे म्हणून तुला मी घेऊन आलो या.
माझी काय चुकी?
हाय मग त्या दिवशी माझा मोबाईल फोडला म्हणलं, मग तू मोबाईल घेऊन द्या पाहिजे ना मला.
माझी काय गरज चालली मोबाईल घेऊन द्यायची?
मग फोडला कोणी? तूच फोडला ना? फोडला कोणी?
फोडला फोडला मी.
आता सुरुवात भांडणं करू नको. आता इथं आलोय एवढं मोठं गाडीचं पेट्रोल जाळून. चल आता पडलीस ना मोबाईल घेऊन दे पहिलं मला, आणि बाकीचं मला काय सांगू नको आता. चल बस आता.
मोबाईलच घ्यायचाय ना?
हा मोबाईलच घ्यायचा आहे आता, मोबाईलच घ्यायचा आहे मला.
हा चला, हा चला, ह्यांना मोबाईलच घेऊन देते.
चल आता मी आता हे सगळं लॉक करतो आणि चल आता हिला अंधारातच आणली आता इकडे मी.
हा चला चला, ह्यांना मोबाईलच घेऊन देते. कुठे गेलं ह्याचा निगा बिना. हा चला, ह्यांना मोबाईल घेऊन देते आता. ह्यांना मोबाईल असा घेऊन देते की आयुष्यात कोणी सुद्धा ह्यांना असा मोबाईल दिला नसेल घेऊन, असा मोबाईल घेऊन देणार आहे मी. चला तुम्ही मोबाईलच घेऊन देते आता.
आलोय आता आम्ही दोघं इकडं.
हा चला आता हाय इथं दाखवलं मध्ये थांबा, तुम्हाला दाखवते आता कुठलं मोबाईल शॉप आहे, हाय काय हाय ते पण तुम्हाला दाखवते.
आता कुठल्या मोबाईल दुकानात नेते या काय?
तर
आता ही जय विजय मोबाईल शॉपिंग मध्ये घेऊन आली काय मला तू?
हो का, ह्या हा इकडं हाय
हा आयला लय भारी दुकान दिसते एक नंबरच. होय सगळ्या काचाने ही लावले दुकान, मोबाईल भारी भारी दिसते मग.
मोबाईल. तुम्हाला मोबाईल घ्यायची मतलब आहे.
मग घ्यायची घ्यायची. चल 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 लवकर लवकर चला.
हा चला मग पटकन. तर चला आता ह्या दुकानामध्ये आता का नाही ह्याला मोबाईल घेऊन देते. परत मोबाईल घेतल्यानंतर ना तुम्हाला सांगते, परत काय बोलायचं नाही हा.
हा चला. नाही नाही काय नाही म्हणत, काय नाही म्हणत. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. बोला की.
परत काय बोलायचं नाही, आता सांगायला लागले.
आता आपल्याला खरं सांगू का, बायकोनी मोबाईल घेऊन द्यायला, तर मोबाईल घ्यायचा आपल्याला, तर ती मोबाईल दाखवा मला.
हां,
नाही नाही ओ भैया थांबा, मी सांगते तुम्हाला कुठला मोबाईल घ्यायचा आहे ते.
हे असं काय चालू की आता मी सांगितलं ना बाया,
नाही नाही, मी मोबाईल घेऊन येणार आहे ना. हा घ्या मागवा मोबाईल.
आता मला मोबाईल पाहिजे होता बघ म्हणलं. आता सध्याला काय करू, ह्याच्यातलं बघूया हे कसलं आहे ते दाखवा बाया जरा.
एकदम येते सर,
हे मोबाईलचं काय चालू नाही की ग, हे कसलं मोबाईल घेऊन द्यायला लागली मला? हा
एकदम येते.
अहो तुम्हाला काय कळतं मिळतं का? ही डमी आहे, डमी.
डमी आहे वय. बरं ते डमी नको मला, चांगलं दिसणार मोबाईल द्या.
हा ती डमी असते. चांगला
ती
चांगला पाहिजे
दाखवा, चांगला दाखवा, दाखवा
तिथलं द्या एखादा असा मोठा मोठा बघून द्या.
मोठं का?
पटापटा. नाही नाही,
हे बघा, विवोचं वाय चारशे, वाय एकतीस प्रो, वाय चारशे प्रो आणि वाय चारशे म्हणून येतो.
बरं बसा बसा तुम्ही बसा, पाय दुखून घेऊ नका, पैसे तुम्हाला भरायचे येतात. कसं आहे काळजी घेतली बरी असती. ही बरं वाटते जरा, त्याचे पैसे सांगा हो.
याचं बावीस हजार किंमत आहे सर.
चालतंय की मग,
मी काय म्हणलंय तुम्हाला, मी फक्त म्हटलंय मोबाईल घेऊन देणार आहे.
काय म्हणलंय मग आता ही मोबाईल काय मोबाईल आता ही मग अशी म्हणली ही डमी आहे, ठीक आहे मग ठेवलं बाजूला. ते मोबाईलच आहे की दे आता ही घेऊन.
अहो पैसे काय झाडाला लागतात का? तुम्हाला काय कळतं बिळतं का नाही?
मी कुठं म्हणलंय झाडाला लागतंय.
ओ भैया ही सगळ्या मोबाईल ठेवा बाजूला, ते जिओचा मोबाईल द्या बरं का. काय तुम्ही पण ऐकते काय माहिती. ही जरा मोबाईल बाजूला तेवढं.
आता काय करावं, ही मोबाईल असला
मग ह्याच्यात काय ऐकू येत नाही काय? येत नाही ऐकायला?
ऐकू येतंय सगळं पण दिसत नाही की याच्यात काय.
काय काय बघायचं तुम्हाला?
हा काय व्हिडिओ व्हिडिओ चित्र बित्र काय बघावं लागतंय की.
काय गरज नाही.
हा
तुम्हाला काय सांगितलं होतं, फक्त मोबाईल घेऊन देणार आहे. मी फोडलाय ना मोबाईल.
हे मोबाईल धरा तुम्हाला, राम राम, निघतो आम्ही.
हो सर, मोबाईल.
मोबाईल राहू दे तुम्हाला, राम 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 राम.
हो सर,
आता हे मोबाईल ऐकू येत नाही का हो भैया?
येतो घ्या तुम्हाला.
हा मग ह्या नवऱ्याला माझ्या काही कळत नाही. जरा राहू द्या, हे पण ठेवा हे पण ठेवा. त्यांना गरज नाही मोबाईलची. खरं सांगायचं म्हणलं तर काम, घर आणि लेकरांचं बघणं एवढंच.
मग जर बघितली मॅडम तुम्ही, आपण मोबाईल दाखवले, मग जर सांगितलं तुम्हाला.
काय बघितलं? आता त्यांना घ्यायचंच नाही तर मग मी कशाला घेऊ मोबाईल?
मग तुमचं म्हणणं आहे का ही मोबाईल मी घरी घेऊन जावं?
हा घेऊन जावा किंवा हा घेऊन जावा.
आपण काही गरज नाही मला ह्या मोबाईलची. ही घ्यायचा होता पण ही नवरा माझा नको म्हणतो. ही बी तुम्हालाच राहू द्या, ही बी तुम्हालाच राहू द्या, ही ही बी दोन तुम्हालाच राहू द्या, काही गरज नाही, जाते माझं मी.
अहो मॅडम ऐकून तर घ्या, मोबाईल तर घ्या की आता.
काय अहो ते नवरा गेला ना माझा रागाना निघून, त्यांना बघू द्या की तुमचं मोबाईलचं नडलंय का काय? तुम्ही पण कसं करताय? जाऊ द्या बाई, तुमच्या येणं पण चुकीचं आहे.
काय करायचं आता यांना कसं सांगायचं? एवढं तर मग मोबाईल दाखवले ते केलं, त्यांचं वेगळंच आहे. जाऊ दे.
काय झालं?
चला तुम्हाला मोबाईल, अहो चांगला मोबाईल घेऊन देते तुम्हाला, चांगला मोबाईल घेऊन देते.
नको ते मोबाईल नको मला आता, जाऊ दे. नको नको मला नको आता, बस मोबाईल नको. हा नको बरं का मला आता मोबाईल नको काय नको, मी आता नकोच, मला मोबाईलच घ्यायचा नाही.
तुम्ही चला हो, चला तुम्ही.
असले असला कुठला मोबाईल.
हो का, तुम्ही रागाला काही जाऊ नका.
बर कुठलाय म्हणजे हा तो पडला असं म्हण.
तुमचा मोबाईल फुटलाय ना, मी फोडलाय ना, हा मी साक्षीदार आहे, मी फोडलाय.
हा आता कसं खरं. हा हा
तर भैया ह्याला चांगला मोबाईल दाखवा एखादा.
द्या चांगला द्या जरा आता. आता चांग आता आता वीस बावीस हजारात नको, आता चांगला साठ सत्तर हजार दाखवा.
मगाचं दाखवतात का मग मॅडम? दाखवतात का?
पाणी दे प्यायला. अहो काय तुम्ही पण पाणी देताय, दाखवा की मोबाईल. काय असं करताय काय माहिती बाबा, अवघड झाला आता ही.
बरं आता हे सांगा काय काय आहे, म्हणजे मी डन करतो मग.
ही हाय विवोचा एक्स दोनशे एफ ई, बारा जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी इंटरनल मेमरी, साडेसहा हजार एम एचची बॅटरी आहे त्याला.
बर बरं बरं आले चांगली बॅटरी लय मोठी आहे, म्हणजे माझी गाडी चालू होईल परत बंद पडल्यावर. साडेसहा हजाराची बॅटरी आहे त्याला, साडेसहा हजार रुपये बॅटरी आहे.
अहो पण इथं
कसं आहे एमएच आहे व्हय, मला वाटलं ती म्हणजे गाडीला बसन म्हणलं असं.
साडेसहा हजार एम एचची
नाही नाही नाही
नाही, साडेसहा हजार एम एचची.
तुम्ही ऐकून घ्या हो, ही साठ हजाराचा मोबाईल आहे हो ही.
अरे असले किंमत सांगू दे त्यांनी आधी, तू चुकून काय ऐकलं असेल. सांगा हो किंमत किती ह्याची.
एकोणसाठ नऊशे नव्याण्णव.
एकोणसाठ नऊशे नव्याण्णव आहे का?
मग किती झालं ती? एक रुपया माघारी द्या.
बरं असू दे आता. बरं आता ही डन डन, काय नाही विषय.
पुढे देत का?
हा पुढे द्या, करा उद्घाटन.
अहो भैया, अहो भैया माझा विचार करा बहिणीचा.
देतो सरांनी आता.
नाही नाही आता उद्घाटन उद्या.
करा
आता कसं कापू केक कापल्यावर
काय अवघड झालं बाबा आता.
आहे आहे काय काय आता काय नाही, आता विषय संपलाय.
अहो साठ हजार आहे हो.
आता काय नाही, आता घेऊन टाकू.
आता काय अवघड झालं माझं.
आता तो आणलाय ना माघारी मला.
तर चला आता सरांनी तर मोबाईल घेतलाय.
घेतलाय बरं का मोबाईल आता मी.
आता
ए असं करायचं आता.
साठ हजार मला फेडता फेडता
चुना लागलाय आता साठ हजार बायकोला. हो
आता मला जावं लागेल तिकडं.
करू जा, नाही तर तिकडे काय करायचं मला काय सांगू नका, मला मोबाईल मिळाला. हे चला हा
ओ हा मोबाईल ह्यांनी घेतलाय, पैसे ह्यांच्याकडनं घ्या.
हे घेऊन मोबाईल पळून जाईल मी बाहेर.
नाही नाही ती काय का असणार तिकडं,
जाऊ का पळून? ते बिल करा तुम्ही दोघं, मी चाललो आता निघून.
बिल बिल मॅडम बिल.
घ्या आता, यांना सोडू नका हो. आता राहा गरम ठेवा.
मोबाईल ती घेऊन गेली ना, माझा काय संबंध, मला काय करायचं?
अहो तुम्ही घेतला ना madam? Madam bill, madam payment.
Sorry sorry sorry.
या तुम्ही.
तर मैत्रिणो, मित्रांनो आणि माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीनो, तर आम्ही थोडीशी कॉमेडी केली बरं का. असं काही नाही की ह्यांचे पैसे देणार नाही, पैसे विषय सगळं देणार आहे, फक्त एवढंच की व्हिडिओसाठी थोडंसं आम्ही केलं. तर इथं सद्भाव चौकामध्ये ह्यांचा मोबाईल शॉप आहे.
जय विजय मोबाईल शॉपिंग.
तर हां
मी पण नाव सांगितलं, सरांकडे पण नाव ऐका.
हां
जय विजय मोबाईल शॉपिंग ऑफर आणि भेटवस्तू हमखास.
भेटणार तुम्हाला. तर
तर
यायलाच लागतं.
चला,
अवश्य एकदा भेट द्या.
अवश्य भेट द्या नक्की. काय तर छान आहे मोबाईल वगैरे.
आणि आभार तुमचं मॅडम आणि सर, तुम्ही आमच्या शॉपमध्ये आला, मोबाईल खरेदी केला आणि तसेच
Thank you, धन्यवाद.
Thank you.
तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
मॅडम तुम्हाला पण.
अरे बापरे, thank you. तर
चालतंय,
चल नमस्ते, टाटा, बाय बाय.
चला आता आम्ही जातो घरी. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर माझे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा.
चला बाय.